Pooja रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझी एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. पनीर वाटाण्याची मस्तपैकी अशी कालवणसारखी एक रेसिपी दाखवणार आहे नवीन. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक छान रेसिपी दाखवणार आहे. वाटाणा आणि पनीरची मस्तपैकी ग्रेव्ही दाखवणार आहे तुम्हाला मी, छान अशी धपधपीसारखी. मी इथे 2 पाकीट पनीर घेतलेले आहेत मस्त क्यूबवाले. इथे वाटाणे घेतलेत मी पाव किलो वाटाणे घेतलेले आहेत मस्त सोलून सारखे मस्त स्वच्छ धुवून. आणि त्यासाठी आपल्याला बघा मसाला घेतलेला आहे मी 4 ते 5 टमाटे घेतले, हिरवी मिरची, कढीपत्ता, तेजपत्ता, कांदा. फोडणीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे आणि ह्यात मी मसाले घेतलेले आहेत. सर्वात पहिले आपल्याला हा कढईमध्ये फक्त कांदा आणि टमाटा मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचा तेलामध्ये. हे बघा आता इथे मी कढई ठेवलेली आहे, मस्त कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल पण आता छान आपलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टमाटा मस्त आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. ह्याचं आपल्याला वाटप करून घ्यायचं आहे. हा चांगला आपल्याला कांदा छान असा बारीक भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. हा मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. मस्त आपला कांदा टमाटा छान असा मॅश झालेला आहे तेलामध्ये. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हा आपल्याला मसाला मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. मस्त कांदा टमाटा आपला एकजीव झालेला आहे. आपण थंड करून घ्यायचा आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. ह्याच्यासाठी मी मसाले घेतलेले आहेत मस्तपैकी मीठ, जिरा पावडर, अख्खा जिरा, गरम मसाला, लाल तिखट, हळद. ह्याच्यामध्ये वाटीत दही घेतलेली आहे, फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला तेल ठेवून मस्तपैकी फोडणी देऊ. आता मस्त तेल तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला थोडा जिरा टाकून घ्यायचा आहे, तेजपत्ता, कढीपत्ता, मिरची, कांदा. तर हे सगळं आपल्याला तेलामध्ये नुसतं फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला एका साईडला मसाला बारीक करून घेऊया. बघा आता आपला मसाला छान असा भाजलेला आहे तेलामध्ये मस्त कांदा, जिरा, तेजपत्ता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट प्युरी टाकून घ्यायची आहे.
तर जो मसाला करून घेतलेला आहे पूर्ण एकजीव करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे मसाले टाकून घ्यायचे आपल्याला सगळे, दही टाकून घ्यायचे पूर्ण. आता आपल्याला एकजीव करून घ्यायचा असा, कारण की आपला मसाला भाजून घेतलेला आहे. आता हा मस्त असा आपल्याला 5 मिनटं छान फास्ट गॅसवरती जोरजोरामध्ये असं चांगला हलवून घ्यायचं, जेणेकरून मस्त याच्यात दहीच्या गोट्या होऊन द्यायच्या नाही. हे बघा छान आता मस्त आपला मसाला एक जीव झालेला आहे आणि छान एक सगळं एक करून एक झालेलं आहे. आता मस्त आपली ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे, मस्तपैकी ड्रायसारखी. आता याच्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकून घ्यायचे. वाटाणे टाकून घेतले की याच्यामध्ये आपल्याला परत एक जीव असा करून घ्यायचा वाटाण्याचा. वाटाणे टाकून घेतल्यावर याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आपल्याला. मी पनीर टोस्ट नाही केलेले, असेच पनीर टाकून घेतलेले, जेणेकरून मस्तपैकी याची ग्रेव्ही छान अशी खूप जाडसारखी होते. आता याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. तर किती मस्तपैकी छान अशी कोथिंबीर पण छान अशी तरंगलेली, खूप मस्त झालेली आहे आणि खूप असा ग्रेव्हीचा खूप मस्त सुगंध येतोय. आता याला उकळून द्यायचं आहे छानपैकी आणि आपल्याला पनीर आणि वाटाण्यासकट आपल्याला उकळून घ्यायचं आहे. खूप छान लागते आणि खूप मस्त आहे आणि खूप छान झालेली आहे. आता याचं उकळून झाल्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि मग वरून आपल्याला कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. हे बघा छान मस्त आपली ग्रेव्ही झालेली आहे मस्तपैकी वाटाणा आणि पनीरची मस्त. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. गॅस बंद करून आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे.
तुमने ये.
बघा त्याच्यामध्ये मी कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर पण टाकून घ्यायची, जेणेकरून मस्तपैकी आपली पनीर वाटाण्याची मस्त ग्रेव्ही झालेली खूप छान छान मस्तपैकी आपलं पनीर आणि वाटाण्याचं मस्तपैकी कालवण छान झालेलं आहे. ग्रेव्ही मस्तपैकी तुम्हाला सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.